हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका परत एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बघू तर थोडा वेळ म्हटलं दहा मिनिटासाठी लाईव्ह चालू करावी, कारण की आज अख्खा दिवस चालूच केली नाही, आज वेळच मिळाला नाही अक्षरशः. अगदी दहा पंधरा मिनिटासाठी कनेक्ट केले. प्रॉपरली उजेड पण येत नाही इथे. तर आज आहे महिला दिन, तर सर्व महिला मंडळींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय करतोय सबीर? दुसरा आणायचं, थांब जरासा. अबीर येतोस का अबीर? उजेड येतच नाहीये प्रॉपरली. हॅलो, सिर्फ तेरा, नमस्ते जी, बिलकुल नमस्ते, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कैसी हो? अ, मैं ठीक हूँ. हम्म. मुझे अब करो.
हम्म आपका है अ, मैं ओके. अगर वीडियोस पसंद आए, लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा, शेयर कीजिएगा. हिंदी ज़्यादा आती नहीं है, मराठी में अगर आप बात कर सकते हो तो प्लीज़ मराठी में कमेंट कीजिए. इतने सारे gold medals, thank you and happy Women's Day, happy Women's Day to all. Abir, thank you. अरे अबीर, सरळ खेळ, त्याला एका जागी हे कर. खाना हो गया आपका?
ढीली लगे वो,
काय झालंय अबीर?
ढीली लगे वो, ढीली लगे ये, ढीली है ढीली.
हम्म हे घे त्रिशू, इकडे ये जा. हे घे, हे घे.
वाव.
नको हा बीर, तू नको हे करू हा, तू नको हे करू. हे घे, दे तिला. हॅलो हॅलो हॅलो, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मला लाईव्ह सकाळी कनेक्ट करायची होती पण नाही करता आली. आज थोडंसं
ब्रश कोलगेट
आलं होतं थोडंसं, म्हणजे बाहेर जायचं काम पडलं होतं, त्यामुळे मग नाही झालं आज. मैं खाना नहीं खाता. आपके वीडियो पर कमेंट कर सकते हैं? हाँ, सभी जन करते हैं, कमेंट्स कर सकते हैं, बिलकुल. तिला पण द्या. अबीर, काय करतोयस? हो रे, आ
कोलगेट कोलगेट कोलगेट.
कोलगेट कोलगेट ब्रश करायला कोलगेट ब्रश
घे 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 घे. हे इथं आहे तुझं हे.
ब्रश.
सिर्फ तेरा. हाय, thank you. इतने सारे गोल्ड मेडल्स का मैं क्या करूँ? <laughs> Number one, number one, number one. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज जितकेही जण कनेक्ट झालेले आहेत, प्लीज हाय हॅलो काहीतरी कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की कोण कोण कनेक्ट झालेला आहे.
कोलगेट कोलगेट कोलगेट.
कहाँ से हो आप? अ, मैं खेड, रत्नागिरी खेड से हूँ. तुला लावू?
बोलतो.
खेड खेड से हूँ. तुला लावून देऊ? हा, आरशात बघ, इथे बघ, इथे त्रिशू, इथे बघ, इथे, इकडे आहे, इकडे आहे आरसा, इथे बघ. खेड से हूँ मैं, खेड, रत्नागिरी खेड. आप फोन लो लो अच्छा सा क्रिएटिव. <laughs> हाँ, फोन तो लेना पड़ेगा, फोन बहुत खराब हो गया है, क्लैरिटी बिल्कुल भी नहीं है फ़ोन को. मैं हिंदी में बात नहीं करना चाहती हूँ, मराठी में बोलना चाहती हूँ. मराठी में कमेंट कीजिएगा. फोन झालाय थोडा खराब, काय करायचं आता, बघूत बघूत घ्यायचा आहे. I am लक लक्ष्य लक्ष्य अक्षय और लक्ष्य क्या है? अक्षय. ओके, लाईक डन ताई. नवनाथ भाऊ धन्यवाद. ताई तुमचं जेवण झालं का? होय, माझं जेवण झालंय. Yes, okay. आपकी लैंग्वेज क्या है? अ, मराठी. मराठी में बात करती हूँ मैं, इसलिए आपको मराठी नहीं आती है क्या भैया जी आपको? क्रिश नहीं जी, ओके ठीक है. आप हिंदी में कमेंट्स कीजिएगा, मैं हिंदी में आंसर देने की कोशिश करूँगी, लेकिन जो भी मराठी में कमेंट्स आएंगे उनके मैं मराठी में ही आंसर करूँगी. हाँ, छान छान, ओके.
ते बघ.
नको आबीर, राहू दे, ठेवू दे तिला.
मला कलर.
मराठी सिखाओगी आप मुझे? मैं क्या सिखाऊंगी, आप ही सीख जाओ. <laughs> मराठी सिस्टर कैसी आहेस ग? सचिन पाटील, कशी आहेस ग? सचिन भाऊ, मी एकदम छान आहे आणि तुम्ही कशा आहात? झालंय का तुमचं जेवण वगैरे?
मम्मी असं बनवलंय बघ.
नको, खराब नको करू.
पावडर सारखं, लाल पावडर सारखं, पावडर सारखं होतं.
तिला दे, तिला दे, त्रिशूला दे.
मिक्स कर.
आज अगदीच चालू केली नाही म्हणून मग थोडा वेळ चालू केले मी, लाईव्ह कनेक्ट केले.
वाव, मस्त.
अ, तू जेवलीस का ग सिस्टर?
उडवली ना.
सचिन भाऊ, हो माझं जेवण झालंय. तुमचं झालंय का?
पावडर सांग, कोणती पावडर नको.
जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
करायला
रवी खरात, रवी भाऊ खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्व जणांना हॅपी वुमन्स डे.
आपली आपली आपली
आपकी कोई हेल्प कर सकता हूँ?
मराठी.
मेरी हेल्प नहीं, मैंने हेल्प मांगी ही नहीं है भैया जी. <laughs> फिलहाल तो कोई हेल्प ना कीजिएगा, बस वीडियो बस चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, वीडियोस अच्छे लगे तो देख लीजिएगा, बस यही हेल्प करने के जैसे ही है, क्योंकि एक यूट्यूबर बनना है तो व्यूवर्स को ये करना पड़ता है, सब्सक्राइबर्स इकट्ठे करने पड़ते हैं. ओके जी, हाँ वही हेल्प होगी. <laughs>
लाल दूध बनवलं.
हां, लाईक केलं बरं का सिस्टर तुला. सचिन भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आबीर, ती पेन खराब होईल, इकडे आणून दे माझ्याकडे. नाही, झाकण नको काढू, असंच खेळ, असंच खेळ, खेळ खेळ, फक्त झाकण नको काढू.
मी साखर नाही काढत, असं असं
ना नको काढू. हम्म.
पण लाल टमाटर किती पावडर सांगतोय रे? माझ मग
माझी लाडकी सिस्टर. <laughs> धन्यवाद भाऊ. आज ना अक्षरशः कनेक्टच करायला मिळाली नाही मला लाईव्ह. म्हणजे मला आज स्पेशली करायची होती. आज महिला दिन आहे म्हटलं चला काहीतरी कविता वगैरे तुमच्यासोबत शेअर करावी असं प्लॅनिंग केलं होतं, पण काय ते शक्य झालं नाही.
ए भूत होतोय की.
असो.
आ
<laughs> अरे किती लावलंस पावडर अबीर? <laughs>
भरपूर लावलाय.
पुसून टाक.
भूत होणार.
हा इकडे सगळ्यांना हाय कर इकडे. पण पावडर बघ किती तोंडाला लावून घेतलंस. <laughs> माझा भासा कुठं आहे ग सिस्टर? आहे तो पावडर पावडर सोबत खेळतो, पूर्ण चेहऱ्याला लावून घेतले. ए अबीर इकडे हाय कर सगळ्यांना. ए पिलो आलास का इकडे? ए माझ्याकडे ये ये पटकन ये. लई पावडर, किती पावडर लावलंस? मी पुसते आधी. हा हाय कर हा सगळ्यांना. बघू दे पुसलं गे. बाई
हाय.
किती लावलंस पावडर? हाय कर हाय कर.
हाय.
हाय सगळ्यांना हाय. फारुख दादा नमस्कार. गजानन भाऊ नमस्कार. हे बघा सगळ्यांना नमस्कार अबीरकडून.
नमस्कार.
खेळतोयस? खेळ खेळतोय तो. पावडर पावडर लावून घेतोय पूर्ण चेहऱ्याला. जेवण झालं का ताई? होय भाऊ जेवण झालंय. तुमचं झालंय का जेवण वगैरे? माझं झालंय जेवण.
शेण शेण शेण.
<laughs> खेळतोय तो. Thank you. जय शिवराय. अगदीच तुम्हालाही जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत. फारुख दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. इमोजी भेज सकता हूँ? अच्छे भेजिए, बस गलत ना भेजिए, यही कह सकती हूँ मैं. सिर्फ तेरा. ए अबीर.
Like done. Farooq दादा धन्यवाद. आणि फारुख दादा, झालंय का तुमचं जेवण वगैरे? आयफोन घे ना तू. <laughs> घ्यायचा आहे, बघू बघू. आयफोन नाही, आपला सिंपल असाच मोबाईल घ्यायचा आहे. घ्यायचा आहे पण घ्यायचा आहे पण बघूच. हा, हे घे, तुला हवंय घे. लाईक करणार नाही मी आज. का? छावा मूवी बघितला का सिस्टर? नाही भाऊ, मी नाही बघितला छावा मूवी. मिस्टरांनी बघितला, छान आहे असं बोलले ते. नाही अजून तरी. ओके. फारुख दादाचं जेवण झालं नाही. ठीक आहे फारुख दादा. आणि तुमचं काम वगैरे नीट चाललंय का? व्यवस्थित चाललंय का? अनिल नाईक, अनिल नाईक सरपंच. अनिल भाऊ नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आयफोन घे ना मग तू. <laughs> आयफोन घ्याय आयफोन नाही घ्यायचा आहे. एकदम असा खूप असा भारीतल्या रेंजचा मोबाईल घ्यायचा नाही आहे. बघू, पंधरा सोळा हजारापर्यंत घ्यायचा आहे. आम्हाला ओळखलं का हो? होय होय, ओळखलंय भाऊ. गजानन बाग, तब्येत कशी आहे ताई? गजानन भाऊ, तब्येत एकदम छान आहे. तुमची कशी आहे? फोनच्या क्लॅरिटीचा खूपच प्रॉब्लेम येतोय खरंच. मी घेऊन देऊ का? बोल. डिलिव्हर करतो. नाही, नको नकोय मला तुमच्याकडून मोबाईल. मिस्टर घेणार आहेत. माझं बर्थडे गिफ्ट असणार आहे मोबाईल. बघू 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 घेऊन देत आहेत का? देतात घेऊन. माझं मॅरेज नंतर तर माझे दोन तीन फोन झाले घेणं. मुलं काय खराब करून टाकतात, पाडतात वगैरे. एक मोबाईल माझा हरवला, एक खराब झाला होता, असं दोन तीन झालेत. आता परत परत घ्यायचा आहे. का नाही फ्रेंड आहे मी, का नाही घेत? नका दादा, <laughs> नकोय. घ्यायचा आहे मला, घेईन मी. घेईन मी म्हणजे मिस्टर घेऊन देतील.
पावडर मिक्स नाही. पावडर
ए अबीर, रडवू नको तिला,
नाही, पावडर मिक्स. सांडत आहे मम्मा, सांग की मिक्स नाही करत,
सांडू नको ऋषिका.
मिक्स नाही करत. असं आणि ते काय काय
चला तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. बस. तुझे व्हिडिओ जरा लो दिसतात ना म्हणून बोललो ग, फोन घे.
पैसे
हो, मलाही कळतंय की फोनची क्लॅरिटी खूपच खराब झालेली आहे. तर झाले, काय करायचं, पण फोन तर चालू आहे ना. तर मग तुला मारू सेंट मार म्हणते, कुठं जाणार आहे हिंडायला, सेंट मारू?
मला पैसे.
त्रिशिका म्हणते सेंट मार. <laughs> काय लेकरांचं खरं, कशाला हवंय तुला सेंट? टकलू तोडलास का? हे घे, हे घेऊन जा, हे घेऊन जा पिलो, हे घे, तिथे ठेव, दादापाशी ठेव, दादाला दे, दादाला दे, दे दादाला. तुझे व्हिडिओ जरा लो दिस, हा दिसतायत आता काय करू. हे बघा, लाईव्ह जरी कनेक्ट केली ना तरी ती असं स्पष्ट दिसत नाहीये. बघूत आता काय करायचं. व्हिडिओ छान काढले पण क्लॅरिटी छान असती तर व्हिडिओ फार व्हायरल झाले असतात तुझे. होय, ते तर आहेच. व्हिडिओची क्लॅरिटी आपली छान असणं खूप गरजेचं आहे. एक यूट्यूबर म्हणून तर हे खूप महत्त्वाचं आहे की आपला व्हिडिओ प्रॉपरली दिसला पाहिजे. कळतंय, पण बघू, घ्यायचं आहे आता, अजून दोन महिन्यात घ्यायचा आहे, घ्यायचं आहे. बघू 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 कसं झालंय. सध्या तरी असंच काम चालवावं लागणार आहे. व्हायरल जाऊत व्हिडिओ नाही जाऊत. नामदेव गायकवाड, नामदेव भाऊ हॅलो, हाय, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सिर्फ तेरा काय पाठवलं इमोजी, काय लिहिलंय? संसार संसार लई जपती बाबा तू, पैसे जाऊ दे जर. हा चला असू द्या, लाईव्ह बंद करते मी आता. तर भेटूया नेक्स्ट लाईव्ह मध्ये. मुलं थोडं धिंगाणा करतायत.